लाखाच्या वर पुढच्या बॅचला मी प्रॉफिट घेणार आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी नवीन नवीन जे रेशीम उद्योगचे व्हिडिओ वगैरे असेल तर ते तुमच्यासाठी घेऊन येत असतो. 20 ते 25 हजार रुपयाचा फटका आपल्याला त्यामध्ये बसला. 90 ते 95% जरी म्हटलं तर हरकत नाही, 95% प्रॉफिट तुमचा राहतो. एक लाखाच्या वर माझी पावती निघायला पाहिजे होती, म्हणजे लाखाच्या वरती माझा प्रॉफिट असायला पाहिजे होता. प्रॉफिट हा खूप मोठा आहे आणि इन्व्हेस्टमेंट ही जी की थोडी आहे. आम्ही दोघं पण आम्ही फार्मसिस्ट आहे आणि आम्ही दोघांनी पण आम्ही सोबतच डिग्री केलेलं आहे. एकच महिन्यातली आमची डेट ऑफ बर्थ आहे आणि आम्ही दोघं पण एकाच गावातले असून, एकाच गल्लीतले असून दोघं पण आम्ही रेशीम शेती करतोय. जय श्री महाकाल, नमस्कार. कसे आहात सगळे? चांगले असाल. मी आपला होस्ट हरिओम. आता मी डायरेक्ट सांगतो तुम्हाला एक महत्त्वाचं म्हणजे रेशीम उद्योगबद्दल तुम्ही व्हिडिओ बघताय तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की बाबा तुम्ही हा जो व्हिडिओ हा पूर्णपणे बघा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या ज्या भरपूर गोष्टी असणार आहे, भरपूर गोष्टी मी तुमचे जे डाऊट्स आहेत ते क्लिअर करणार आहे. कारण की मी इंस्टाग्रामला डेली जे आहे ते पोस्ट अपलोड करतो आहे, त्यानुसार मला भरपूर जण कमेंट करताय, भरपूर जण मॅसेज करताय, त्यानुसार मी तुम्हाला प्रत्येकाचं आन्सर जे ते ह्या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचे जे रेशीम उद्योगबद्दल जे डाऊट असेल ते पूर्णपणे तुमचे क्लिअर होईल. आता जरी म्हटलं तर सुरुवातीला माझा ह्या बॅचचं जरी म्हटलं तर मी तुम्हाला एका रीलमध्ये, दोन रीलमध्ये सांगितलं होतं की माझा एक जवळपास 85,000 जो आहे की तो प्रॉफिट झालेला आहे. 85,000मध्ये मागे 200 अंडी पूजन होते. आता त्यामध्ये चुकी पण काय झाली हे पण तुम्हाला सांगतो. आणि महत्त्वाचं जर म्हटलं तर मला खर्च पण मी त्यामध्ये सांगितलेला आहे की जवळपास माझ्या 9,300च्या ज्या मी 200 अंडी पूजनच्या आळ्या आणल्या होत्या, त्यानंतर माझा ऑर्डर जो खर्च आहे समजा 2,500-3 हजार रुपये झाला होता समजा, तर त्यामध्ये समजा 15,000 रुपये माझी इन्व्हेस्टमेंट होती. त्यानंतर टोटल माझा जो उरलेला जो 70,000 रुपये हा जो पूर्णपणे माझा प्रॉफिट होता. रेशीम उद्योगला जवळपास जरी नाही म्हटलं तर इन्व्हेस्टमेंट काहीच नाही आहे. जे आपलं सुरुवातीला समजा शेड वगैरे असतं, त्या शेडला आपण सरकारच्या अनुदानातून करतो आणि ते सरकारच्या अनुदानातून केल्यानंतर त्याचे हप्तेवाईज जे असेल हे पूर्णपणे जे पैसे हे आपल्याला पडत असतं, म्हणजे सरकारकडनं आपल्याला येत असतं ते हप्तेवाईज. त्यामुळे आपलं म्हणजे सुरुवातीला म्हटलं शेडसाठी तर त्याला आपल्या खिशातून पूर्णपणे पैसे भरावं लागतं. त्यानंतर ते हप्त्यावाईज सरकार आपल्याला देतं, पण ते पैसे देतं आपल्याला पूर्णपणे. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट जास्त काही नाही आहे आणि आपल्या वाईज असतं. म्हणजे आता समजा माझं 22 बाय 50चं शेड आहे, तर माझ्या 22 बाय 50 शेडला जवळपास जरी म्हटलं तर एक 3 लाखाचा खर्च आला होता आणि सरकारच्या अनुदानातून ते मला परत भेटलेलं आहे पूर्णपणे, कारण की माझं जवळपास 2 वर्ष झाले माझ्या रेशीम उद्योग मी सध्या करतोय म्हणून. त्यामध्ये तुम्हाला सांगतो, माझं जवळपास 200 अंडी पूजन होतं. 200 अंडी पूजनला माझ्याकडनं चुकी काय झाली होती, मला 200 अंडी पूजनला जरी म्हटलं तर जवळपास एक लाखाच्या वर माझी पावती निघायला पाहिजे होती, म्हणजे लाखाच्या वरती माझा प्रॉफिट असायला पाहिजे होता. पण त्यामध्ये जरी म्हटलं तर माझी एक चुकी अशी झाली होती. आता मी तुम्हाला शेडमध्ये दाखवतो. जवळपास जरी म्हटलं तर शेडमध्ये येऊन आता हे जे आपले पूर्णपणे रॅक होते, समजा इकडचे पूर्णपणे 5 आणि इकडचे पूर्णपणे जे 5 रॅक होते, आपण ह्या सगळ्या रॅकला ना जवळपास जरी म्हटलं तर ह्या 4 इकडच्या 4 रॅकमध्ये आणि इकडच्या 4 रॅकमध्ये सगळ्या आळ्या ज्या आहे ह्या सगळ्या ट्रान्सफर केल्या होत्या. कारण की ह्या आपण ट्रान्सफर अशामुळे केल्या होत्या की त्यांच्यामुळे सध्या म्हणजे एक जरी नाही म्हटलं तर त्यांच्यामध्ये समजा काही दाट वगैरे होऊ नये, त्यांना कोस तयार करायला एक चांगली जागा भेटेल, याच्यामुळे आपण त्यांना ट्रान्सफर करत असतो, म्हणजे शिफ्ट करत असतो. आणि इकडच्या 4 आणि इकडच्या 4 रॅकमध्ये जरी समजा आपण इकडे ट्रान्सफर केला तर माझं जे हा जो पूर्ण रॅक जरी म्हटला तर हा माझा असा 7 बाय जवळपास 45 फुटाचा आहे. आता त्यामध्ये हा पण एक तसाच आहे आणि हा पण एक तसाच आहे. तर 100 अंडे पूजनला जरी म्हटलं तर जवळपास ह्या 4 रॅकमध्ये आणि ह्या 4 रॅकमध्ये जरी मी टाकल्या होत्या तरी पण ते कमी पडलं होतं. आणि मी वरची जे 2 रॅक आहे, समजा ह्या रॅकमध्ये आणि ह्या रॅकमध्ये तुम्ही जर इंस्टाग्रामला माझे व्हिडिओ बघत असाल तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या रॅकमध्ये आणि ह्या रॅकमध्ये आपण पूर्णपणे ते जे आहेत ते आपण शिफ्ट नव्हते केले, कारण की थोडं एक माणसाला कंजूसपणा किंवा काम चोरपणा जरी म्हटलं तरी चालेल, त्यामध्ये तसं असतं आणि त्यामुळे आपण केलं नव्हतं. त्यामुळे जवळपास जरी नाही म्हटलं तर एक 20 ते 25 हजाराचा, 20 ते 25 हजार रुपयाचा फटका आपल्याला त्यामध्ये बसला होता. कारण की त्या हलगर्जीपणामुळे आपण तेवढं जर शिफ्ट केलं असतं तर आपला चांगला चांगला प्रॉफिट म्हणजे 1 लाखाच्या वर प्रॉफिट आला असता 200 अंडी पूजनला. आणि सरासरी जरी म्हटलं तर 200 अंडी पूजन आणल्यानंतर आपल्याला 200 किलो किंवा 200 थोडेफार खालीवर किलोचा जो कोस सरासरी निघतो याच्यावर काही जास्त जात नाही. 100 असलं तर 95, 90, 100, 105 याच्या अलीकडं पलीकडे जास्त जात नाही. आळ्याची जर संख्या कमी असेल, आळ्या जर कमजोर असेल तर तुमचं 60 किंवा 70पर्यंत पण त्याचा केजीचा भाव म्हणजे किलोमध्ये तुमचा निघू शकतो. आता ह्यामुळे आपली ही चुकी झाली. आता माझी एक परत एक नवीन बॅच येते आहे, त्या बॅचला मी आता ही चुकी करणार नाही आणि त्या बॅचला मी पूर्णपणे माझ्याकडनं जवळपास जेवढं होईल तेवढा मी प्रयत्न करणार आहे चांगला, आणि चांगला एक प्रॉफिट घेण्याची मी एक हे करणार आहे, म्हणजे एक जिद्द ठेवणार आहे. आणि याला तुम्हाला माहिती आहे, याला चंद्रिका म्हणता. आता चंद्रिका नेमकं कशासाठी असतं हे पण मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलेलंच आहे. आता एक शॉर्टली जरी म्हटलं तर ह्या चंद्रिकाचा आपण उपयोग याच्यासाठी करतो जेणेकरून ह्या चंद्रिका आपण सगळ्या आळ्याचं सॅम्पल वगैरे चेक केल्यानंतर ह्या चंद्रिका आपण पूर्णपणे आळ्यावरती टाकतो. आळ्यावरती टाकल्यानंतर त्यांना एक स्पेसिफिक जागा भेटते आणि हे चंद्रिका अशा टाईपच्या असतात, त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या आळ्या आहे ना हे याच्यावरती कोस तयार करते. याचा चांगला परिणाम म्हणजे रेशीमसाठी पडतो या चंद्रिकाचा, आणि त्याला कचरा वगैरे लागत नाही. याचे थोडेफार जे जरी म्हटलं तर चांगले बेनिफिट आहे ह्या चंद्रिकाचे. आता ह्यामध्ये जरी म्हटलं तर जवळपास समजा आता एक 4 ते 5 दिवसामध्ये माझी परत एक बॅच आहे. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त विचारला जाणारा जो क्वेश्चन आहे की समजा 100 अंडी पूजनला जवळपास किती एकरमध्ये तुतीचा पाला लागतो, 200 अंडी पूजनला किती तुतीचा एकरमध्ये पाला लागतो. जवळपास कसं आहे माहिती आहे का, सरासरी तुम्ही धरून चाला जर समजा अशा क्वालिटीचं जर असं जर पाला असेल, म्हणजे लागवड केल्यानंतर त्याची 2 किंवा 3 वेळेस कटिंग झाल्यानंतर जवळपास त्याचा जो पाला आहे हा 100 अंडी पूजनला जवळपास नाही जरी म्हटलं तर 1 एकर तुतीचा पाला लागतो. 200 अंडी पूजनला 2 एकर तुतीचा पाला लागतो. आता माझ्याकडे जवळपास 5 एकर तुतीचा प्लॅन आहे, 5 एकर माझी लागवड आहे. त्यासाठी मी मागची बॅच 200ची घेतली, आता परत 200ची घेतो आहे. आणि माझ्याकडे आणखी 3 एकर पाला उरलेला आहे, म्हणजे 2 एकर ह्यामध्ये जाईल आणि आणखी एक माझी 100ची बॅच होईल. 1 महिना गॅप झाल्यानंतर परत जेव्हा मी ह्या 200 मागची जी बॅच आहे त्याचा 80-85 हजार प्रॉफिट झाला, त्या बॅचचा माझा पाला 3 महिन्यात तो परत उठल, म्हणजे उगल. म्हणजे एकदा पाला कट केल्यानंतर म्हणजे तुम्ही एकदा समजा अशा प्रकारचा जर एकदा पाला कट केला तर ह्या पाल्यामध्ये जवळपास जरी नाही म्हटलं तर याची 3 महिन्यात पूर्णपणे ग्रोथ होते, म्हणजे अशी भरपूर वाढते आणि तेव्हा त्याचा पाला आपण नंतर टाकू शकतो. याच्यावर रोगराईचं प्रमाण काहीच नसतं आणि जरी पडलं तर पिवळं वगैरे पानं पडतं, मी तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, म्हणजे ह्या असे पिवळे वगैरे पानं पडते आणि याचा काही जास्त प्रॉब्लेम होत नाही. हे पिवळे जे पानं जरी समजा आपण असं जरी काटून जरी समजा आळ्यांना टाकलं तर त्या आळ्या त्या फक्त त्या पाला खात नाही, बाकीचा सगळा पाला त्या खाऊन घेत असतात. आणि अशा प्रकारे म्हणजे जवळपास नाही म्हटलं तर लागवडी वगैरेचं असतं. आणि लागवडचं म्हणजे मी तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे लागवडीचा, त्यामध्ये जर मी पूर्णपणे तुम्हाला सांगितलेलं आहे लागवड वगैरे कशी करायची, तो व्हिडिओ पण तुम्ही बघून घ्या. आणि तुम्हाला आणखी एक महत्त्वाचं जर क्वेश्चन म्हटलं तर समजा आता मार्केटचा पण मी त्यामध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता यामध्ये जर तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, पूर्णपणे जे असतं 21 दिवसाचा कालावधी असतो. 21 दिवसानंतर समजा पहिल्या दिवशी आळ्या आल्यानंतर त्या जवळपास एक 16 ते 17 दिवस पाला खात असते. आता हे पण इन्व्हायरमेंटवर डिपेंड असतं. 16 दिवस पाला खाल्ल्यानंतर त्या समोरचा 5 दिवस जो आहे तो कोस तयार करायचा, म्हणजे ही जी सायकल ही 21 दिवसाची असते. आणि मला भरपूर जण कमेंट असे पण करताय की समजा आपण एका वर्षात किती बॅच घेऊ शकतो. आता हे आपल्या लागवडीवर डिपेंड आहे, आपण लागवड किती केलेली आहे. एकच एकर जर लागवड केली असेल तर आपण जवळपास जरी म्हटलं तर एक 4 बॅच घेऊ शकतो, कारण की एकदा पाला कट केल्यानंतर हा 3 महिन्यानंतर येणार, दुसरी बॅच 3 महिन्यानंतर. असं म्हणजे आपल्याकडे पाला भरपूर असेल तर आपण प्रत्येक महिन्याला बॅच घेऊ शकतो. आणि याचा फक्त कालावधी जो असतो पूर्णपणे हा 21 दिवसाचा असतो. 16 दिवस आळ्या ज्या आहेत त्या पाला खात्या आणि पाला खाल्ल्यानंतर त्या समोरचे 5 दिवस कोस तयार करते आणि कोस तयार केल्यानंतर मग तो मार्केटला असतो. आता मार्केटचा भाव जरी तुम्हाला म्हटलं तर मार्केटच्या भावामध्ये प्रत्येक दिवशी हा मार्केटचा भाव चेंज होत राहतो, क्वालिटीवर असतो. जर तुमच्याकडे चांगला क्वालिटीचा कोस असेल तर तुम्हाला 100% 550 किंवा 600 पर केजीचा भाव लागणार. मार्केटचा पण मी व्हिडिओ आपल्या YouTube चॅनलला अपलोड केला, तो पण एकदा बघून घ्या. त्यामध्ये जरी आणखी म्हटलं तर मी एक शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो तर ती लागवडीचं कसं असतं. जेव्हा आपण समजा मी तुम्हाला आत्ता पाठीमागे 1 मिनटं अगोदर जी झाडं दाखवले, हे जर समजा अशा प्रकारे जर तुम्ही कट केले, आता आम्ही दोघं पण आम्ही फार्मसिस्ट आहे आणि आम्ही दोघांनी पण आम्ही सोबतच डिग्री केलेले आहे. एकच महिन्यातली आमची डेट ऑफ बर्थ आहे आणि आम्ही दोघं पण एकाच गावातले असून एकाच गल्लीतले असून दोघं पण आम्ही रेशीम शेती करतोय. आता ह्या प्रकारे जर समजा तुम्ही अशा काड्या जरी अवेलेबल केल्या, ते अशा अवेलेबल केल्यानंतर त्याचं असं काड्या होत्या आणि ह्याचं तुम्ही बघू शकता, म्हणजे जवळपास तरी नाही म्हटलं तर हे एक दोळा आणि हा एक डोळ, असे 2-3 डोळे जरी एका कांडीला घेऊन जर तुम्ही समजा रोप जर अशी लागवड केली तर हे झाड जवळपास तीन किंवा एक 6 महिन्यात उगणार, कारण की याला आणखी पानं फुटायचे बाकी, हे पानं 3 महिन्यानंतर फुटतात. आणि मग हे उचलून समजा तुम्ही दुसऱ्या शेतात म्हणजे अशा शेतामध्ये लावू शकता. आता आम्ही दोघं पण सोबतच फार्मसी होऊन रेशीम अशा ह्या पण हां म्हणजे रेशीमचा असा विषय आहे, कारण की प्रॉफिट हा खूप मोठा आहे आणि इन्व्हेस्टमेंट ही जी की थोडी आहे.
रेशीम शेती करताय. मी गावात.
जरी सुरुवातीला कोणताही Business असेल त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट खूप मोठी असते आणि त्यानुसार आणि ह्या इन्व्हेस्टमेंटमध्ये असं आहे की सरकारच्या अनुदानातून जेवढा पैसा तेवढा रिटर्न भेटतो आणि इन्व्हेस्टमेंट एकदम थोड्यातली थोडी आहे. नंतर तुम्ही फर्स्ट बॅच झाल्यानंतर एकदा तुमचं शेड उभा राहिलं, फर्स्ट बॅचनंतर असेल सेकंड बॅच असेल, त्यामुळे तुम्हाला जी इन्व्हेस्टमेंट आहे ती एकदम एकदम म्हणजे तुरळक एकदम कमी लागते. आणि जो प्रॉफिट आहे हा जवळपास 90-95% जरी म्हटलं तर हरकत नाही, 95% प्रॉफिट तुमचा राहतो. जवळपास तुम्हाला तर माहिती आहे ह्या बॅचला माझा जवळपास 85,000 झाला होता, 15,000 माझा खर्च झाला, म्हणजे 70,000 जे की मी ह्या बॅचमधून सगळा प्रॉफिट काढला होता. आणि आता माझी परत एक 20 तारखेला बॅच आहे, त्या बॅचमधून मी जवळपास माझा एक प्रयत्न राहील, मी माझ्या बिझनेसमध्ये आणखी ग्रोथ करणार, ज्या चुका झाल्या नाही त्या तुम्ही करू नये हे सांगतोय, पण मी ती चुका झाली माझ्याकडनं त्या चुका मी करणार नाही. आणि ह्यामुळे मी जवळपास जरी म्हटलं तर लाखाच्या वर पुढच्या बॅचला मी प्रॉफिट घेणार आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी नवीन नवीन जे रेशीम उद्योगचे व्हिडिओ वगैरे असेल तर ते तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन रेशीम उद्योगच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. टाटा, बाय बाय. तुम्ही काय म्हणसाल?
पट्ट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, फक्त आणि फक्त रेशीम शेती. #रेशीमशेती फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट राहू द्या. तुमच्या सपोर्टची खूप गरज असते. तुम्ही जसं जसं सपोर्ट कराल तसं तसं आम्हाला कॉन्फिडन्स लेवल आमचा हाय होत जाईल आणि आम्ही आणखीन अशी प्रगती करत जाऊ आणि तुमच्यापर्यंत नवीन नवीन असे व्हिडिओ येतच जातील. आणि रेशीम शेती कधी धोका देणार नाही याची गॅरंटी हे देवगाववाले पोरं देत आहे. काय
सोपं सोपं नाही.
सोपं आहे काय?
उद्योजक बना आणि कष्ट करून पैसा कमवा हाच हेतू आहे. त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ अपलोड करतो. दोघंच आहे आम्ही जी रेशीम शेती करून व्हिडिओ अपलोड करतो. बाकी पण भरपूर जण आमच्या गावातले शेती करता रेशीम, पण ते काही व्हिडिओ वगैरे करत नाही. आम्ही तुमच्यापर्यंत माहिती पोहोचतोय, त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटू आता पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.